Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, नगर परिषद मध्ये येणाऱ्या ज्या काही अपकमिंग वेकन्सीज आहेत त्याच्यासाठी उद्यान पर्यवेक्षक या पदासाठी पण वेकन्सीज ज्या आहेत ते येणार आहेत आणि त्याच्यासाठी ऑफिशियल सिलेबस जो आहे तो डिक्लेअर केलेला आहे. जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल उद्यान पर्यवेक्षक या पदासाठी तर जाणून घेणं महत्वाचं आहे तुमच्यासाठी की अभ्यासक्रम काय असणार आहे एक्झामचा. तर या व्हिडिओमध्ये आपण डिटेल बघणार आहोत की तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा सिलेबस कोणता असणार आहे. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नगर परिषदमध्ये ज्या काही विविध पोस्ट आहेत जसं की कर कर निर्धारण अधिकारी आहे, स्वच्छता निरीक्षक आहे, उद्यान पर्यवेक्षक आहे, तर या सर्वांसाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेऊया की उद्यान पर्यवेक्षक हे जे काही पद आहे त्याच्यासाठी सिलेबस कोणता असणार आहे. तर बघा, याच्यामध्ये पण टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असा सिलेबस आहे. टेक्निकलचे तुम्हाला फोर्टी क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाणार आहेत. एक क्वेश्चन दोन मार्काला हे आपण आधीच बघितलेले आहे. आणि नॉन टेक्निकलचे साठ क्वेश्चन आहेत, मग त्याच्यामध्ये मराठीचे पंधरा क्वेश्चन आहेत, इंग्लिशचे पंधरा क्वेश्चन्स आहेत. ठीक आहे, मला वाटतं विजिबल असेल तुम्हाला. पहा, मराठीचे पंधरा क्वेश्चन आहेत, इंग्लिशचे पंधरा क्वेश्चन आहेत, सामान्य ज्ञान याचे पंधरा क्वेश्चन आहेत आणि बौद्धिक चाचणीचे पण पंधरा क्वेश्चन आहेत. जर यापूर्वीचा तुम्ही नगर परिषदच्या अभ्यासक्रमावरती व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पाहून घ्या, त्याच्यामध्ये जो काही नॉन टेक्निकलचा सिलेबस आहे तो डिटेल डिस्कस केलेला आहे. आणि या व्हिडिओमध्ये पर्टिक्युलरली उद्यान पर्यवेक्षक या पदासाठी टेक्निकल सिलेबस काय असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. मग याच्यामध्ये हॉर्टिकल्चर, फॉरेस्ट्री आणि ॲग्रिकल्चर याच्या संबंधित फोर्टी क्वेश्चन्स जे आहेत म्हणजे तुमचे टेक्निकल वरती चाळीस क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. आणि त्याच्यासाठी जे काही लेवल असणार आहे टफनेस क्वेश्चनचा तो तुमच्या हॉर्टिकल्चर, फॉरेस्ट्री, ॲग्रिकल्चर पदवी परीक्षेच्या दर्जा समान असणार आहे. ठीक आहे, आता जाणून घेऊया की टेक्निकलसाठी जो काही सिलेबस आहे तो एक्झॅक्टली काय असणार आहे. तर बघा, फलोत्पादनाची मूलभूत तत्वे याच्यावरती क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जाणार आहेत. म्हणजे जे काही डिफरंट फलोत्पादनाची तत्व असणार आहेत त्याचे बेसिक कोणते कोणते तत्व आहेत ते पहा. बागायती पिकांचे वनस्पतीशास्त्र याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाणार आहेत. पुढे विश्लेषणात्मक रसायनशास्त्राची तत्वे आहेत, प्राथमिक वनस्पती बायोकेमिस्ट्री आणि जैवतंत्रज्ञान याच्यावरती हा जो सिलेबस आहे तो तुम्हाला कव्हर करायचा आहे. पुढे आहे पर्यावरण विज्ञान, अन्न तंत्रज्ञानाची मूलभूत तत्वे, तर ही जी तत्व आहेत तुम्हाला तुमच्या स्टडीचा पार्ट आहे तो तुम्हाला डिटेल कव्हर करावा लागणार आहे जर तुम्ही या एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर. पुढे आहे बागायती पिकांची वाढ आणि विकास, मातीची सुपीकता आणि पोषक व्यवस्थापन याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत विचारले जातात. परत आहे फळांचे रोग, वृक्षारोपण, औषधी आणि सुगंधी पिके, वनस्पती पॅथॉलॉजीची मूलभूत तत्व कोणती आहेत. नेक्स्ट जो टॉपिक आहे तो आहे कीटकशास्त्राची मूलभूत तत्वे. तर युजली बघा वनस्पतीशास्त्र असेल, वनस्पती पॅथॉलॉजी असेल, कीटकशास्त्र आहे किंवा वनस्पती बायोकेमिस्ट्री आणि तंत्रज्ञान आहे, या सर्वांची मूलभूत तत्व जी आहेत ती तुम्हाला बेसिकली स्टडी करायची आहेत. पुढे आहे बागायती पिकांमध्ये पाणी व्यवस्थापन. तर बागायती जी काही पिकं आहेत त्याच्यामध्ये युजली तुम्ही बघता मॉडर्न टेक्निक्स बऱ्याचशा यूज केले जातात पाणी जे आहे त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी, तर त्या त्या रिगार्डिंग क्वेश्चन्स जे आहेत एक्झाममध्ये विचारले जाणार आहेत. पुढे आहे बागायती पिकांवरती नेमाटिक कीटक आणि त्यांचे व्यवस्थापन. म्हणजे बागायती पिकांवरती जे काही कीटक किंवा कीटक असतात मग त्यांना कंट्रोल करण्यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीचे कीटकनाशक वापरणार आहात त्याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. फार्म पॉवर आणि यंत्रसामग्री, फुलांच्या पिकांमध्ये तण व्यवस्थापन याच्यावरती क्वेश्चन्स आहेत. जॉग्राफीमध्ये पण तुम्हाला माती आणि मातीचे प्रकार हा टॉपिक असतो, इथे पण मातीचे प्रकार जे आहेत ते तुम्हाला विचारले जाणार आहेत. उष्णकटिबंधीय आणि उपउष्णकटिबंधीय फळे आणि भाजीपाला याच्यावरती पण क्वेश्चन जे आहेत ते विचारले जातील. पुढे आहे वनस्पती प्रजननाची तत्वे, मातीची सुपीकता आणि पोषक पोषक व्यवस्थापन. हे जे टॉपिक्स आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे आहेत. बघा नगर परिषद आणि नगर प्रशासन संचालनालय यांच्याकडून हा सिलेबस जो आहे डिक्लेअर झालेला आहे आणि टेक्निकल सब्जेक्टचा टफनेस जो आहे तुमच्या डिग्री लेवलचा असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे टेक्निकल सब्जेक्ट प्रॉपरली स्टडी करणं गरजेचं आहे. आणि या संबंधी तुम्हाला काही डाऊट असतील किंवा तुमचा स्टडी एखादा सब्जेक्ट वीक आहे तर त्या केसमध्ये तुम्ही एक बॅच जी आहे अकॅडमीमध्ये जॉईन करू शकताय. नगर परिषद मध्ये हे जे काही उद्यान पर्यवेक्षक पद आहे त्याच्यासाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि लक्षात घ्या या सर्व बॅचेसमध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा जो सिलेबस आहे तो कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. ठीक आहे. आणि पहा या रिगार्डिंग तुमचे डाऊट्स आहेत किंवा बॅच जॉईन करायचे आहे तर कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि लक्षात घ्या जे स्टुडंट्स जॉब करत करत प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस ज्या आहेत त्या पण अवेलेबल आहेत. तुम्ही जर शक्य नसेल तुमच्या तुम्हाला तुमचा जॉब मॅनेज करून स्टडी करणं तर रेकॉर्डेड लेक्चर्स पण पाहू शकताय. ठीक आहे. तर पहा या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.